Physics सेकंड सेक्शन जो काय आहे तो विद्यार्थ्यांना आणखीन त्रास देतोय. का त्रास देतोय? तिथले थेरी जमत नाही, पण न्यूमरिकल खूप सोपे असतात, पण तिकडे लक्ष देत नाहीत. त्याचं कारण का? थेरी जमत नाहीये. त्यामुळं ह्या पहिले चॅप्टर असतील ते पहिल्या जुन्या शॉर्टमध्ये पाहून घ्या. आपण इथं अनालिसिस पाहू आणि जर डिटेल अनालिसिसचा व्हिडिओ मोठा हवा असेल, लॉंग व्हिडिओ, तर ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तर करंट इलेक्ट्रिसिटी हार्डली तीन चारच पॉईंट आहेत. किर्चॉफचे लॉ, पोटेन्शियोमीटर, वेस्टर्न ब्रिज झालं, काय अवघड आहे. त्यामुळे थिअरी सोपी आहे, न्यूमरिकल पण सोपे आहेत, काहीच दम नाही आहे. Magnetic field due to electric current सगळ्यात टफ थेरी वाटते विद्यार्थ्यांना. रिझन काय? पॉईंट थोडेसे मिक्स झालेत आणि व्यवस्थित ऍडजस्ट नसल्यामुळं थोडंसं थेरी टफ वाटते, पण न्यूमरिकल हलवा. का? ह्या सगळ्या सेक्शन मधले न्यूमरिकल ना फर्स्ट सेक्शनच्या कम्पॅरेटिव्हली खूप सोपे आहेत. त्यामुळे काही झालं तुम्ही काय करा की ह्याचे न्यूमरिकल सोडू नका. थेरी मान्य थोडीशी अवघड वाटेल का? इलेक्ट करंट, इलेक्ट्रॉनचा फ्लो, इंडक्शन वगैरे आपल्याला थोडंसं लक्षात ठेवणं किंवा आजपर्यंत आपल्याला सवय नाही आहे. तर न्यूमरिकल सोपे आहेत. मॅग्नेटिक इंडक्शन परत त्रास देतो. का त्रास देतो? की आपण पाठ करायला जातोय, पण पाठ नका करू. इथं थेरी थोडीशी टफ वाटेल, पण न्यूमरिकल खूप खूप सोपं आहे. आणि वरती मॅग्नेटिक मटेरियल काय नाहीच आहे, एकतर मटेरियलवर येणार किंवा पहिला मोमेंटम वगैरे न्यूमरिकल पडेल. आणि थेरीवरती तुम्हाला काय जे मटेरियल्स आहेत, डाय, पॅरा, फेरो, त्यातल्या त्यात तुम्हाला काय हिस्टेरिसिस लूप असेल किंवा डोमेन थेरीवरती थेरी क्वेश्चन येणार असतोच. A C circuits, power factor, inductor, capacitor, resistor किंवा L C R circuit, that's it. काय नाही आहे. थेरी असेल, न्यूमरिकल असेल, खूप सोपा असतो. पॉवर डेरिव्हेशन पडलं तर त्यातल्या त्यात आपल्याला काय लॉटरीच लागल्यासारखं असेल. ड्युअल नेचर फोटो इलेक्ट्रिक वर फिक्स क्वेश्चन येणार किंवा शेवटी तुम्हाला थेरॉटिकल काहीतरी पडतोय. स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स आणि न्यूक्लियस जर तुम्ही शाळेमधलं थोडंफार असेल तर इथं तुम्हाला थेरी अवघड नाही जाणार. न्यूमरिकल पण रेडिओ ऍक्टिव्हिटी, हाफ लाईफ वर आला तर सोपा आहे, पण ज्यावेळी रिॲक्शन वरती मास डिफेक्ट वरती जर क्वेश्चन येईल विथ कॅल्क्युलेशन्स म्हणजे काय युनिट कन्व्हर्जन, थोडासा त्रास देणार. आणि हा लास्ट चॅप्टर आहे तुमचा सेमी कंडक्टर डिव्हाइसेस. ज्यांनी अकरावीचा सेमी कंडक्टर केलाय त्यांना जाईल सोपा. न्यूमरिकल नाही आहेत बोर्डला, पण एंट्रन्सला लॉजिक गेटवर येणारच आहेत. पण जर अकरावीचा केला नसाल, थोडासा अकरावीचा करून घ्या, समजण्यासाठी सोपं जाईल. अदरवाईज ट्रान्झिस्टर वगैरे थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण बाकीचे थेरी खूप सोपे आहे.